संतोष काय घेऊन आला? कालवा, खाडीतली ताजी कालवा आत्ताच घेऊन आलाय जस्ट संतोष.
200 रुपये वाटा.
200 रुपये वाटा सोललेली असेल पाहिजे असेल दसरेमुळे.
हे शिवलेले आहेत, दसरे आहेत, मांदेली आहेत, बोंबील आहेत.
ओके, मुंबईसारखे इथल्या तिथल्या गोष्टी. ओके, युनिक नाव आहे. <laughs> आणि तुमचं? हा हा हा
फक्त ते हे सोडून, वहिनी सोडून फ्राय, बाकी फ्रायवालेच आहेत.
माझं हा सेप बघितला ना, गाणं ऐकलं असाल नक्कीच. तर सागर म्हणजे समुद्र, समुद्रावरचं प्रेम आणि ते सगळ्यांनाच आहे, आकर्षण आहे, मनमोहकता आहे. ती एक त्याची दुसरी बाजू असते. आणि आता सकाळी निघालो ते आपला सागर, आपल्या सागर सोबत निघालोय बाजारामध्ये.
बाजारामध्ये.
आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, तो बाजारात आज का चाललाय कामधंदे टाकून. ओके, ते <laughs> सागर विचार करतोय, नको सांगूया, कोणीतरी येणार आहे.
हा सांगूया, कोणतरी येणार आहे, पाहुणे येणार आहेत.
ओके, पाहुणे येणार आहेत, गेस्ट येणार आहेत. तर चला आजचा व्हिडिओ चालू करतो. Tambaldeg चा mahesh तुमचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि समुद्र बघा मागे, निळाशार समुद्र, आकाश पण आज चांगलं आहे, स्वच्छ आकाश आहे, म्हणजे कुठे पावसाचं चाऊल पण नाही. पण कालच्या दिवसाला जो प्रकार झाला ना, महाभयंकर होता आणि त्याचं वर्णन मी करू शकत नाही, कारण प्रत्येकात बघितलं कोणी सागरनी, तर त्याच्याशीच बोलूया आपण त्या प्रकाराबद्दल. सागर शेठ, काल काय प्रकार घडला?
काल समुद्र भरपूर अग्रेसिव्ह झाला होता आणि पुरा हे नवीन हा बंदर आहे ना, त्याला येऊन पाणी टेकलं.
ओके, हो, म्हणजे लाटा, पाऊस नाही आला तरी पण लाटा येतात इथे.
हे तुझं आता काय झालं? अरे पाऊस नाही, वादळ नाही, वारा नाही, काय नाही, पण पावसात काय असेल ते विचार कर.
हो, तुम्हाला बोललो ना, सागर से गहरा है प्यार हमारा तुम्हारा. पण सागर आहे ना, दुसरी एक बाजू आहे त्याची, ती तुम्हाला ऍक्शन मध्येच दिसते.
तो शिवशंकर आहे तो, समजला?
यस, तांडव.
तांडव तांडव करतो तो.
हा, जेव्हा बघितलं पिक्चर मध्ये पण तुम्हाला चित्रपटाने ना, विलन जेव्हा फायटिंग करत असतो तेव्हा समुद्रात त्याचा उदाहरण दाखवतात.
उदाहरण दाखवतो, नॉर्मल दाखवतो.
ओके, नॉर्मल दाखवत नाहीत, पण जेव्हा एकदम रोमॅन्टिक समुद्र दाखवायचा असतो ना, तेव्हा हा असा एकदम क्लिअर. आता बघा पर्यटक पण मस्तपैकी आंघोळ करतायत. इच्छा होते पण सागर शेठ
आणि हा परत सीन आपण दाखवू दुपारी, तो होणार, हा दुपारी रिपीट होणार, 3:30च्या दरम्यान रिपीट होणार परत.
ओके, आज दुपारी रिपीट होणार. ओके, हा हा, मग आज तू फिशिंग पण करणार आहे,
म्हणजे ती लाट बिट कसं होईल ना ते सगळं दिसेल. बघूया, चल.
ग्रेट. चला फायटिंग करूया, फायटिंग. आज पिक्चर सारखी फायटिंग होणार आहे. विलन बरोबर मासे फायटिंग नाही होणार आहे, माशांबरोबर होणार आहे. कारण मासे आपले विलन नाही, शत्रू नाही आहेत. जायचं ते बाजारामध्ये, पण आलोय आता खाडीवर सध्या तरी. तेवढं सगळं उदाहरण नाही आता सध्या तरी, पण दुपारनंतर सगळं बदलणार, चित्रच बदलणार पूर्ण. आलोय मिठबावच्या मच्छी बाजारात. या आजचा दिवस शुक्रवार.
बाबा काढून जग दाखव, आमचा दुष्काळ पण कोण देत नाही आता दाखवतो.
<laughs> काय आहे, आहे काय कुर्ली, कुर्ले.
उरले मारतो दाखवते का नाही.
हा, आणि आमची ताई का विकते बांगडे,
बांगडे आणि कोलंबी. बांगडे बरे
कोलंबी, चिंगोळ चिंगोळ.
ते करा सगळे आपले.
या तिकडे वहिनीकडे तांबोशे आहे.
तांबवशी आणि चर्चो.
हे स्पेशल तांबोशी मॅनच होते.
चर्चो स्वस्तात मस्त. आज बाजार नाही आहे.
तो बाजार काय उपयोग नाही, माशाचा बाजार. हे कसं वाटा?
300 रुपये.
तिकडे संतोष आहे. संतोष काय घेऊन आला? कालवा, खाडीतली ताजी कालवा आत्ताच घेऊन आलाय जस्ट संतोष.
कमी नाही.
लेप आहे नाही?
हो, ले हे भागास असतात
हा
झाले.
एकच
लेप लेप. कोळंबीच आहे ना? सोडे काढले.
कोलंबी आहे सोललेली, 200 रुपये वाटा.
हा 200 रुपये वाटा सोललेली असेल पाहिजे असेल दसरेमुळे.
ही शिवलेली आहे, दसरे आहेत, मांदेली आहे, बोंबील आहेत.
ते मुंबईसारखे आहेत.
हो हो,
<laughs> मुंबई टाईप सगळं काही मिळणार.
सगळं काही आहे.
सगळं झालं?
हो, आपण हे पडियारे मासे घेतले.
काय घेतलं? पडिया रे.
पडियारे म्हणजे नेहमीचे वडे मासे, वडे मासे.
ओके, म्हणजे आपले नेहमीचे. <laughs> बघा आज ना सागरवर काय पाळी आली ती तुम्हीच बघा. <laughs> ओके, साईज चांगली आहे.
हे बघ पडियारे मी रोज पकडतो, बघितलंस ना, बांधवशे पडियारे.
हा <laughs>
आणि माझ्या राज पळी बघा गेली.
चला प्रवीण शेठ,
कमी केलं ना, परत नाही केलं. असं नाही, अधिक.
मार्केटिंग लवकर करतो सागर तू.
आणि 300 रुपये मग कधी खराब.
हे बघा चिंगळं बघा, एकदम ताजी आहेत, जिवंत आहेत वाटतं.
पेन हाडणार होते. उडाच थांब जरा, थांब.
<laughs> चला सागरचं एक बरं आहे, मार्केटिंगला जास्त वेळ काढत नाही, झटपट. चला मंगेश शेठ, चला. आणि आता कुठे जायचं पुढे? नेक्स्ट नेक्स्ट.
हा आले त्यांना घेऊया.
ओके, कोणीतरी आलंय. सावकाश सावकाश. काका बघत पण नाहीयेत, डायरेक्ट टर्न मारला. त्यांचं बघून घेतलं. आम्ही कुठे जायचं दुकानात? भाऊंचं दुकान.
आता भाऊकडे वेळ नाही,
हा, आम्हाला वेळ नाहीये, नाही आम्ही तिथे स्टॉप घेतले पुढे जात नाही.
पुढे जात नाही.
आणि इकडे रामेश्वर मंदिराकडे आलेलो ना, सागरचे काही गेस्ट आहेत. सागरचे ना?
भाऊच आहे तो. हा.
हा ओके. आपण पण युट्यूबर आहेत वाटतं.
नाही, आता मी नाही मग टाकलेला आहे, पण मी आता मेन युट्यूबर तुम्हाला भेटायला आहे.
<laughs> ओके,
ही मानसी गावकर माझी मिसेस, हा माझा मुलगा दर्शन गावकर.
सबस्क्रायबर आलेत. हा ओके, दर्शन गावकर.
आणि तुमचे Tambaldeg ch mahesh पासून मध्ये 4-5 वर्षापासून सबस्क्रायबर.
<laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ओके,
आणि मी 2-3 माणसं पण तुमचे 10 सबस्क्रायबर आम्ही दिलेले आहे.
<laughs> हो येतो येतो.
आता येत आहे, तुम्ही येणार आहे, हा मग नंतर आपण बघून टाकूया.
ओके, हो भेटूया. या आता सागर शेठ पडियारे, पण हे आपले स्वतः पकडलेले नाही आहेत आज, पहिल्यांदा फर्स्ट टाइम बघतोय सागरला.
पडियारे आपल्या भाषेतले पडियारे
काय
नाही, हे स्वतः काही आहेत स्वतः पकडलेले, हे नाहीत.
ओके, हा हे मार्केटमधून आणले.
हे बघ, हे एक, हा एक, आणि हे बघ, हा एक आणि हा, हे चार पडियारे आहेत ना.
ओके, भरपूर आहेत, भरपूर. हा, आणि हा जिताडा आहे का?
हा नाही, हा पिळवस, पिळवस मासा, शेड्याचा घर पिळवस म्हणजे गोल्डन शेपडी असते ना, पिवळी शेपडी असते म्हणून त्याला पिळवस बोलतात.
कुठला मासा तो? पण हा वेगळा वाटतोय बघ आज. हा हा, ओके. पण आजचा शेप जरा आकार वेगळाच आहे बघ जरा, रेग्युलर प्रमाणे.
नाही, हा असाच असतो, असा असतो.
ओके,
हा वेगळा दिसतो, दुसरा असतो निळ्या, हा
त्याची आमटी चांगली लागते.
हा हा हा, वेगळा असतो, लाल शेपटीचा एक असतो.
निळ्या शेपडीचा असतो तो वेगळा असतो, लाल शेपडीचा असतो तो वेगळा असतो, सफेद शेपडीचा असतो तो वेगळा असतो. याच्यात बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
माशाचं
हे मासे आपण पकडलेले आहेत आणि हे आता मार्केटमधून आणलेले आहेत,
ओके, मार्केटमधून आणले.
Same piece. पण हे खायला चांगले, कारण खडकी मासे असल्यामुळे ना, आणि हे व्हेजिटेरियन आहेत, हे शेवाळच खातात, शेवाळ खातात, त्याच्यामुळे हे मासे चांगले खायला मस्त लागतात आणि मला तर भरपूर आवडतात.
शेवाळ गाजर,
हे काय पडी आहे म्हणतात.
पडियारे, वडे.
पडियारे म्हणजे वडे मासे, कोळी भाषेत, मुंबई कोळी भाषेत वडे मासे.
हा. वडे.
प्रत्येक ठिकाणी त्याला नावं वेगवेगळी आहेत, प्रत्येकाच्या भाषेनुसार नावं त्याला बदलतात.
वेगळी वेगळी आहे. हा.
आणि आमचे ना नेहमी पकडतो ना वडे पडियारे, तर आमचे सबस्क्रायबर नाही म्हणता येणार, ते पण युट्यूबर आहेत. <laughs> आणि स्पेशल म्हणजे ना या वहिनी त्या स्वतः त्यांचा रेसिपी चॅनल आहे, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यात इंटरेस्ट आहे.
हा. हा.
आता तुम्हीच बनवा, बनवा तुम्हीच.
हो हो हो. हो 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 बरोबर.
<laughs> सागर शेठ दे ना आता. आता तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
हो.
इथल्या तिथल्या गोष्टी.
इथल्या तिथल्या गोष्टी.
हा, हा, इथल्या तिथल्या.
ओके, युनिक नाव आहे. <laughs> आणि तुमचा रेसिपीज.
माझं मानसी मराठी रेसिपी.
ओके, तुमचा आहे का शिक्षण?
नाही. हा, शिक्षण मुलगा.
<laughs> मुलगा.
हा मुलगा माझा. हा.
ओके, काय करतो?
मी आता बी फार्म उल्हासनगरला.
उल्हासनगरला आहे.
उल्हासनगर.
ओके, या तर आता प्रतीक्षा आहे ती. वडे फ्राय मला सागर, मला फक्त फ्राय हा <laughs> स्पेशल.
फ्राय हे पण फ्रायवालेच आहेत, फक्त ते हे सोडून, वहिनी सोडून फ्राय, बाकी
हा हा हा, मासे बघा,
हो, दोघे फ्रायच.
फ्रायवालेच आहेत.
हा सेप बघितला ना जरा बरं वाटलं, बऱ्याच दिवसांनी मोठा बघितलाय सेप.
त्या दिवशी मला मिळाले होते 3 किलो मोठे, त्याच्यापेक्षा मोठे होते, मोठी साईज होती.
हा, ओके,
परवा सागर तू आणलेला तो एकदम मोठा होता. तो कुठला, त्याचं काय नाव?
हा तो म्हणजे शेड्याचा
शेडग्या ना?
शेड्याचा कर, शेड्याचा कर, पिळवस.
म्हणजे पिळवस असतो, पण
अच्छा.
ही शेपटी आहे ना त्याच्यावर डिपेंड आहे ते सगळं.
पिवळी शेपटी असली का पिळवस, निळी शेपटी असली का त्याला जळजळाचा मासा
अच्छा.
ह्याला ना, ह्या माशाला टेस्ट कधी लागणार माहितीये? पावसात.
पावसात
पाऊस एकदा पडायला लागला ना की डायरेक्ट घरी जाऊन बसून राहायचं तिकडे. पीठ ना, काय सागर, पीठ आणि कापूस, समजा पीठाला कापूस मिक्स करायचा आणि त्या गरीला लावायचा, टाकून द्यायचा, भरपूर पकडतो.
पीठ लावून.
टेस्ट चांगली असते त्यावेळेला पावसात. आणि इकडे बघा सुट्ट्यांचे खेळ चालू आहे त्यांचे, आणि मस्तपैकी सावलीत बसून काय खेळताय? आपला नेहमीचा खेळ नाही खेळत? काय काय चिठ्ठीचा? हा, येस येस.